गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
kalyan नजीक असलेल्या टिटवाळा शहरात धुलिवंदनाच्या दिवशी भयंकर प्रकार घडलाय. टिटवाळा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील वरप गावात महाराजा लॉन्स आहे. या ठिकाणी मनीष चेतमानी, कृष्णा सिंग, सौरभ चंदा आणि सत्यप्रकाश उपाध्याय हे चौघे मित्र धुलिवंदनाचा आनंद घेत होते. चौघेही दारू पिले होते. कृष्णा आणि सौरभ या दोघांनी सत्यप्रकाश यांना खाली पाडलं. दोघेजण त्यांच्या अंगावर बसले आणि मनीष याने पाण्याचा उच्च दाब असलेला पाईप सत्यप्रकाशच्या पॅन्टमध्ये घातला. पाण्याला प्रेशर असल्यामुळे ते पाणी गुदद्वारातून शरीरात गेलं. बेहोश झालेल्या सत्यप्रकाशला आधी उल्हासनगर नंतर केम रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तिथे त्याचा मृत्यू झाला. मात्र त्याच्या आतड्याला इजा झाली असं पोस्टमार्टम रिपोर्टमधून पुढे आलंय. पाहुयात पोलिसांनी काय प्रतिक्रिया दिली आहे.
14 तारखेला धुलिवंदनाच्या दिवशी महाराजा लॉन्स या ठिकाणी येथील मयत सत्यप्रकाश उपाध्याय आणि त्यांचे इतर 3 मित्र धुलिवंदन खेळत होते. अंगावरती पाणी उडवण्याचं काम करत होते. त्यापैकी सर्वजण दारू पिलेले होते. साधारणतः 3-3:30 वाजण्याच्या सुमारास हे त्या ठिकाणी एकमेकाच्या अंगावरती पाणी उडवत असताना यातील मयत सत्यप्रकाश दुबे याला कृष्णा सिंग आणि सौरभ चंदा या दोघांनी खाली पाडून त्याच्या उरावरती बसले आणि मनीष सिंग यानं पाण्याचा जो प्रेशरचा जो पाईप होता तो त्याच्या पॅन्टमध्ये आतमध्ये घातला. त्यामुळं पाणी प्रेशर असल्यामुळं त्याच्या गुदद्वारातून आतमध्ये गेलं. उपचारकामी त्याला पहिल्यांदा उल्हासनगर येथील हॉस्पिटलला आणि त्यानंतर KM hospital Bhoiwada या ठिकाणी ॲडमिट करण्यात आलं होतं. उपचार चालू असताना सत्यप्रकाश उपाध्याय मयत झालेला आहे. पोस्टमार्टममध्ये त्यांच्या आतड्याला आतमध्ये अंतर्गत इंजुरी झाल्याचे दिसून आलेलं आहे आणि त्या कारणावरच तो मयत झालेला आहे. मनीष चैतामणी, कृष्णा सिंग आणि सौरभ चंदा या तिघांना अटक करण्यात आलेलं आहे. 4 दिवसाची पोलीस कस्टडी मिळालेली आहे.
पोलिसांनी तीनही आरोपींना अटक केली आहे. Bureau report, Swanand media, Kalyan.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.